36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव येथील सद्गुरू ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज आश्रमाचे महंत हरिभक्तपरायण राजेश्वर गिरीजी महाराज यांच्या उत्कृष्ट समाज प्रबोधन आध्यात्मिक कार्याबद्दल आणि त्यांनी या आश्रमात लावलेली 500 झाडे जगवल्याबद्दल छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस मित्र संघटनाचे जिल्हाप्रमुख अशोक वरकड पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महाराज यांचा विशेष सन्मान, सन्मानपत्र आणि फोटो प्रतिमा भेट देऊन चिंचडगाव येथील श्रीकृष्ण मंदिर परिसरामध्ये शुक्रवार रोजी सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. छत्रपती संभाजीनगर येथील लायन्स ब्लड बँक यांनी रक्तसंकलन केलं. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून पोलीस मित्र संघटनेचे राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख गजानन भगत, वीरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकरराव वाघमोडे, वैजापूर येथील ज्येष्ठ साहित्यिक आणि ज्येष्ठ समाज कार्यकर्ते धोंडीरामसिंग राजपूत, तंटामुक्ती अध्यक्ष चिंचडगावचे बाबासाहेब काळे, वैजापूर पत्रकार संघाचे सचिव तथा न्यूज चॅनलचे किरण सिंग राजपूत यांनी हरिभक्तपरायण राजेश्वर गिरीजी महाराजांना सन्मानपत्र देऊन सन्मान केला. याप्रसंगी धोंडीराम सिंग राजपूत आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकरराव वाघमोडे यांनी पोलीस मित्रांची कर्तव्ये उपस्थितांना विशद केली. यावेळी महाराजांनी समारोप केला.
म्हणजे किती म्हणजे मॅच्युरिटी नाही. ठीक आहे, तुम्ही कायदेशीर मार्ग अवलंबा, काहीतरी त्यांना सांगा बाबा तुम्ही ठीक आहे, रितसर कोणतेही करून घ्या, त्या गोष्टी तुम्ही कन्व्हिन्स करू शकता. अजून एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे 40 42, परंतु आपली ही आमची जी मध्यमवर्गाची जी पिढी, त्यांनी कोया खेळलेल्या आहेत, गोट्या खेळलेल्या आहेत, गज खेळलेल्या आहेत, गिल्ली दांड्या खेळलेल्या आहेत, गोट्या तर आपण सर्रास खेळायचो. परंतु आताच्या पिढीमध्ये तसं काही दिसून येत नाही ना, ग्राउंडचे मैदानी खेळ दिसून येणार नाही, काहीच दिसून येणार नाही. पहिले थैली होती आमच्याकडं आणि ती पाटी होती, लोखंडाची पाटी, त्याला बी कधी कधी ते साईडनं नसायचं. आम्ही लई दिवस बघितलेले आहे, आम्ही बी गरिबीतून आलेलो आहे. आणि चड्डी असायची, हात चड्डी राहायची, सातवी आठवी दहावीपर्यंत चड्डीच होती. आता सगळं आलं, यांना गाडी घोडी आली, सर्व आलं, पण संस्कार आले नाही. आता जे मुद्दे संस्कार आले नाही. संस्कार गेले कशामुळे? तर त्या मोबाईलमुळे गेले. तर तुम्ही पोलीस मित्र म्हणून एक आणखी एक चांगलं काम करा. जे यंगस्टर पिढी आहे, जी सध्या मेन म्हणजे सातवी, आठवी, नववी, दहावी, 11वी हा त्याचा टर्निंग पॉईंट आहे. माझ्याकडे आलेल्या केसेस ह्या.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.